पुण्याच्या कल्याण नगरमधील धक्कादायक अपघातानं राज्यभरात हळहळ व्यक्त केली जाते. मद्यधुंद अवस्थेतील एका अल्पवयीन आरोपीनं कारनं दोघांना चिरडल्यानं तरुण तरुणींचा जागीच मृत्यू झाला. मात्र अवघ्या 17 तासांच्या न्यायालयानं आरोपीला जामीन मंजूर केला. इतक्या झटपट मिळालेल्या जामिनानं अनेक प्रश्न उपस्थित झालेत. पाहुयात याविषयीचाच हा खास रिपोर्ट.
पुणे अपघातातील अल्पवयीन चालकाला जामीन, आरोपीच्या सुटकेसाठी रातोरात धावपळ. अल्पवयीन आरोपीच्या वडिलांवर कारवाई होणार. पुण्याच्या कल्याणी नगरमधील अपघातानं संपूर्ण राज्य हादरलंय. मद्यपान करून बेदरकारपणे अलिशान पोर्शे कार चालवणाऱ्या अल्पवयीन तरुणानं बाईकला धडक दिली. ही धडक एवढी मोठी होती की अश्विनी कोष्टा आणि अनिस अहुदिया या दोघांचा जागीच मृत्यू झाला. मात्र धक्कादायक बाब म्हणजे या अपघातानंतर अवघ्या 17 तासांच्या आतच अल्पवयीन आरोपीला पुण्यातील सुट्टीच्या कोर्टानं जामीन मंजूर केला. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पुण्यातील नामांकित बिल्डरचा मुलगा असलेल्या या आरोपीला जामीन देताना न्यायालयानं घातलेल्या अटीसुद्धा धक्कादायक आहेत. आरोपीला 15 दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत चौकात उभं राहून वाहतूक नियोजन करावं लागेल. रस्ते अपघात आणि त्यावरील उपायाबाबत 300 शब्दांचा निबंध लिहावा लागेल. दारू सोडण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागतील. भविष्यात अपघात झाल्याचं दिसल्यास अपघातग्रस्तांना मदत करावी लागेल.
हमें इसमें स्पेशल काउंसिल्स की नियुक्ति की जाएगी और हम इस केस को लॉजिकल कंक्लूजन तक ले जा करके एक्यूज्ड को सजा हो, इसके लिए हम प्रयत्न। ये हमारे अभी तक के इन्वेस्टिगेशन में ये स्पष्ट है कि वो ड्रिंक किया था, ड्रिंक करते हुए का उसका सीसीटीवी फुटेजेस हमारे पास प्राप्त है और पूरी तरीके से एविडेंस इस दृष्टि से हमारे पास है।
दोन निष्पाप जीवांचा बळी घेतलेल्या अल्पवयीन आरोपीला विचित्र अटींवर जामीन मंजूर करण्यात आला. एरवी सर्वसामान्यांना पोलिसी खाक्या दाखवत कायद्याची भाषा करणाऱ्यांनी या प्रकरणात नरमाईची भूमिका का घेतली असाही सवाल उपस्थित होतोय.
कुठल्या तरी बड्या व्यक्तीचा मुलगा आहे म्हणून त्याला पाठीशी घालण्याचं काम पोलीस करतायत. आपली प्रतिमा सुद्धा त्याच्यामध्ये मलिन होतीये आणि त्यामुळे ते जे काही मृत पावलेली मंडळी आहे त्यांच्या घरच्या लोकांना हा न्याय दिला पाहिजे आणि कडक कारवाई त्याच्यावरती झाली पाहिजे, किंबहुना त्यांच्या पालकावरती सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी घेतली.
आरोपींचा पबमधला पार्टी करतानाचा सीसीटीव्ही आता समोर आला. यात हा अल्पवयीन आरोपी मित्रांसोबत मद्यपान करताना दिसतोय. अल्पवयीन असूनही त्याला पबमध्ये प्रवेश कसा मिळाला? 18 वर्ष पूर्ण नसतानाही तो ड्रायव्हिंग कसा काय करत होता? त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स होतं का? त्याच्या पोर्शे गाडीवर नंबर प्लेट का नव्हती? तो अल्पवयीन असल्यानं त्याच्या वडिलांवर कारवाई होणार का? असे एक ना अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. या प्रकरणात पोलिसांची एवढी तत्परता का?
त्यासाठी कुणाचे आदेश होते का, असेही प्रश्न आता सामान्य नागरिकांना पडलेत. Bureau report, Zee 24 Taas.